नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, ज्या आपल्या शेळ्या विक्रीला होत्या ना, त्या एका पाठीने एक पाट दिलेली आहे बरं का. आणि प्युअर आफ्रिकन बोरची पाट आहे, बघू शकता. आणि इतकी सुंदर पाट आहे ना. तर चला, मी तुम्हाला शेळ्या दाखवतो. माझ्याकडं 70 ते 75 किलोचं एक बोकड आहे, सहा मोठाल्या शेळ्या आहेत आणि चार पाठी विक्रीसाठी आहेत बरं का. आता तुम्ही त्या शेळ्यांची तब्येत बघून घ्या आणि पाठींची तब्येत बघून घ्या. तर ही पहिली शेळी बघू शकता आणि शेळीची तब्येत बघा तुम्ही फक्त. एकदम कापसा टाईप शेळ्या आहेत. दोन हातात कंबर बसत एवढी मोठी शिळी आहे. कोट्यात पण मोठी शिळी आहे. आणि फक्त चेहरा बघू शकता शिळीचा. चाल, हे बघा, प्युअर ताकदवान शेळ्या आहेत हे बघा. आता तुम्हाला दुसरी शेळी दाखवतो. तर शेतकरी बंधूंनो, ही मोठी शेळी बघू शकता दुसरी. शिंग मोठा मोठ्याले आहे आणि कोठ्यात बघू शकता शेळी किती मोठी आहे. दोन दोन तीन तीन बकरं देणारी शेळी आहे आणि शेळीची तब्येत पण चांगली आहे, बघू शकता. आता ही तिसरी शेळी दाखवतो. हे बघा, पोट बघू शकता. आता दिवस जवळ आलेले आहे. हे बघा, पोटात एकदम मोठी शेळी आहे. मांद पण शेळीला भरपूर आहे आणि शेळीची क्वालिटी एकदम छान आहे. म्हणजे शेळ्या एकदम नवतरण्या बांडा आहे सगळ्या. आणि हा एकच बोकड आहे आपला, मस्त चारा खात आहे. आता ऊसाची कुट्टी आहे, सुपर नेपेर आहे, गिन्नी आहे, घास आहे. बोकड एकदम तगडा आहे. 60, 70, 75 किलोपर्यंत बोकड आहे आणि मोठा बोकड आहे, बघू शकता. हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, शेळी जड जड शेळ्या आहेत आणि शेळ्यांना भरपूर मोठाले वजन आहेत बरं का. बघू शकता, ही एक ताकदी आहेत भरपूर शेळ्यांवर. आणि ही एक बघू शकता इकडं. शेळ्या तुम्हाला दिसतात, समजत असतील पोटामध्ये. आणि शेळ्यांचा फक्त कलर बघा. शेळ्यांना सर्दी नाही, काय नाही, सगळं लसीकरण झालेलं आहे. आणि शेळ्याच्या तब्येती फक्त बघू शकता. या अशा 6 ते 7 मोठाल्या शेळ्या आहे, एक बोकड आहे. आणि तुम्हाला पाठी दाखवतो आता. बघू शकता शेतकरी बंधूंनो, चार पाठी आहेत. मस्त चारा खात आहे पाठी. हे बघा, अशा पाठी आहेत. आणि चार पाठीमधली एक पाट आता एका पाठीने पिल्लू दिलेला आहे, 3 ते 4 दिवस झालेले आहे. ते मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं. हे बघा, शेळ्यांचा फक्त कलर बघू शकता. हे बघा, दिसायला शेतकरी बंधूंनो पाठी एकदम छान आहेत बरं का. आणि पाठीवर ताकदी पण आहेत. तर नक्कीच शेळ्या खरेदी करा तुम्ही चांगल्या, तुमचा खूप मोठा फायदा होईल. हे बघा, ही एक आणि ही एक. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सगळ्या शेळ्या बघितल्या असतील, तुम्हाला शेळ्या नक्कीच आवडलेल्या असतील. आणि तुमचा जर फायदा करायचा असेल, व्यवस्थित जर शेळीपालन सुरू करायचं असेल ना, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला पत्ता देतो. माझ्या शेळ्या बघा, नंतरच आपण व्यवहार करू. तर शेतकरी बंधूंनो, मला फोन करा तुम्ही आणि व्यवस्थित शेळ्या, पाठी, बोकड खरेदी करा बरं का. मी माझा मोबाईल नंबर देतो तुम्हाला, 9356663096 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही नक्की संपर्क करा मला आणि व्यवस्थित शेळ्या आणि पाठी खरेदी करा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, फोन करून तुम्ही किंमत विचारू शकता. तर चला शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंटमध्ये कळवा. तर पुढील अशा नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.